मला काच पाखरू कुठं चाललं म्हणायचं आज?
काय?
पाखरू कुठं निघालंय इतकं नटून थटून मेकअप बिकअप करून?
मी तुला पाखरू दिसते का? काय काम आहे तुझं?
आता काम काय असतंय?
तेच विचारते मी, काय काम आहे तुझं?
एक पोरगा एका पुरीला वाटत काढवतो.
काय अडवतो सांग ना.
आता तुला माहित नाही का?
मला नाही माहिती.
कस काय?
कसं काय म्हणजे?
हा, कस काय माहित नाही म्हणा?
आता माहित नाही तर नाही, तू बोल, मला जायचंय.
ऐक ना, तुला एक बोलायचं होतं.
हा बोल की. हा बोल.
मला लय आवडती तू.
मी तुला आवडते?
हो.
बरं चल ठीक आहे, मी तुला हा म्हणायला तयार आहे. मला प्रपोज करून दाखव, कसं करणार?
I love you Kajal.
असा का पिसाळ्या कुत्र्यासारखा वरडला, कांठाळे बसल्या ना माझ्या.
अरे प्रपोज करण्याची स्टाईल आहे माझी.
असं प्रपोज करतो कोण? अरे जर गोडीत प्रपोज करायचा असता, आता तू रिजेक्ट आहे, कळलं ना? येता इथून पुढे मला अडवू नको, तुला सांगते.
ए आज थोडीच असता. तू बोलली प्रपोज करून दाव, मी दावला.
असं थोडं मला नाही आवडला, रिजेक्ट तू.
आज थोडी असत.
मग कसं असतं? झाला ना तुझा विषय संपला ना? सांगितलं ना मी तुला सगळं क्लिअर.
विषय कसा संपन?
कसं संपन म्हणजे?
हा
अय, काय चाललंय तुमचं इथं?
अहो बघा ना, हा येड्यासारखं रस्त्यात अडवतोय मला सारखं सारखं. आता इथे दुसरी वेळ आहे.
काय रे, काय काय हिच्याकडे काय आहे तुझं?
काय आवडती मला, डायरेक्ट सांगितलं.
हे असलं रस्त्यात इथं शेतात येऊन.
हा मग, हा मग कसं सांगायचं
ए जास्त बोलू नको. काय काय रे तुझं नाव?
म्हणजे? तुम्ही कोण आहेत तिला विचारणार आहे?
तुझं नाव काय सांग.
माझ्या नावाचं काय करायचं? तुम्ही कोण आहेत तिला विचारणार आहे?
ए कोण म्हणजे?
ए
हा
शेजारच्या आहे वहिनी,
आमच्या शेतात आलंय तू.
हा
कळलं ना?
काय कोणाचं शेत आहे हे माहिती आहे का?
काय कोणाचं शेत आहे? रोडने आलोय मी, मला काय माहित कोणाचं शेत आहे.
होय का?
हा
आजूबाजूला बघत नाही का माणसं बिनसं कोणी आहेत का नाही?
मला काय करायचंय माणसांचं, मी ह्याच्याकडे बघतोय ना.
अहो तुम्हाला नाही माहिती, हा आहे ना तरी अर्ध्या डोक्याचाच आहे, ह्याला काही कळत नाही हुरड फुक्याला.
हा म्हणूनच असा येतोय तुझ्या मागं मागं.
एक काम करा ना, तिथं नाही म्हणते मग तुम्ही हा म्हणून टाका.
ए उलट डोकर पडला का काय रे?
डोक्यावर कसं उलट पडते?
हा काय बोलतो काय कळतं का तुला?
अहो तुम्हाला एक गोष्ट माहिती का, ह्याला जर डोकं असेल ना तर तो डोक्यावर पडन, ह्याला मेन पॉईंट डोक्याचा भागच नाही.
असं आहे व्हय, बरोबर आहे.
बिनाकलीचा कांदा.
बर, अजून काय राहिलं का?
काय नाही राहिलं.
हा
ए चल निघ तिकडं.
एक काम करा, इथं नाही म्हणती तुम्हीच हा म्हणून टाका.
ए गप्पा बस, 17 वेळा तेच तेच काय म्हणतो रे?
70 बऱ्या झालंय का?
आता मग अरे सांग ना, कसलं हे कार्ट?
चल बरं तू, चल बरं तिकडं, चल तिकडं चल.
कुठं जायचंय कुठं? हा
इथं काय करतो आणि पोरीना असं छेडतो का? तुझं ना गावात ढिंडोरच पटवेल.
छेडीत नाही, तिला विचारलंय मी.
काय चाललंय हो? काय चाललंय?
कुठं आहे काय राव?
अहो बघा ना, हा सारखा रस्त्यात अडवतोय मला.
अरे तिला विचारलं मी, मला आवडती ती.
का रे बाबा? असं होय,
हा मग,
तुला काय आम्ही अशा इथं तिथं पडलेला दिसतो का?
असं होय. चांगलं आहे का आवडते मग घेऊन जातो का?
हा मग येत असली त्याला काय घेऊन जातो.
अरे काय येत असली तर? हा, कोण आहे माझी बहीण आहे माझी.
ए भाऊ, कोण आहे तो? हा. बहीण आहे?
मग तू असं मध्ये ये जरा, मध्ये ये.
बहीण आहे.
गावातले पुरुष छेडतो काय तू आमच्या?
मग
हा का गिन्यान फिन्यान गेलंय तुझं?
हा, डोक्यात भाग आहे की नाही तुला?
कोणी यायची ना असं वाटेने अडशील.
होय.
नाही, बोल की कोणाच्या बापाचा आहे रस्ता, मी काही करेल, बोल ना आता, आता बोल.
बोल ह्यांना म्हण ना, ह्यांना हा तू हा म्हणून ह्यांना म्हण.
अरे काढ याला, धू धू चांगला याला धू.
हा
अरे काय काय झालं, काय झालं पोरा, काय झालं?
दादा बघ ना, दादा ह्याच्यापासून वाचव मला, नुसता अडवतो रस्त्यात.
छेड काढतो ह्याच्या.
हा
अरे ह्याने तुझी छेड काढली.
हा तोच.
अरे पण ह्याला पोरींवाणी शेंडी आहे, हे पोरींची कशी काय छेड काढली?
हो दादा, फॅशन आहे ती.
फॅशन?
हा.
अरे मग घाल सोड लुगड आणि वाजीव टाळे मग. अरे काय तुला लाज वाटते का?
फॅशनच फॅशन दिसन.
हा पोरींची छेड काढतो मूर्ख, नालायक, बेअक्कल, बे के बे, बेजुने तीन बेत्रिक.
अहो दादा राव, अहो राहू द्या, राहू द्या, ते आपल्या शेतात येऊन.
अरे तू छेड काढतोय, विषय काय चाललाय? ह्याला तो आला काय चांगला.
आणि तुम्ही पाडा म्हणताय.
त्याला तुम्ही पाडा म्हणलेला ना, ते एक वेळेस पहिली दुसरीच्या पोराला कळेल, पण त्याला कळणार नाही, माहिती का तुम्हाला?
याला अक्कलच नाही, याला आहे ना असा तसा नाही. होय रे जर शिटवान घ्या, याला धरून हाणला पाहिजे.
हा
हो अहो ऐका ऐका, ते असेल जरा मंद
हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना.
ह्याला नाही बांधून घे तिकडे झाडाला बांधतो
त्याला.
मंद नाही, अति मंद आहे.
याला.
ओ थांबा थांबा, ऐका, ते पोरग मला जरा येडत दिसतंय, त्याला नीट समजावून सांगा. आणि परत बायका माणसाच्या मागे लागलास ना तर याद राख म्हणा.
दादा जरा काम आहे ह्याच्याकडे बघ, असं तसं सोडू नको. जरा
हा, नाही तर फोन करा
जाऊ जाऊ
येतो, जरा काम आहे.
आम्हाला.
हा.
ए चल. हे पोरग ना कायम त्रास देते.
हा सारखंच सारखंच,
इकडे परत जर या पोरीच्या वाटेला गेला ना, तुझं हे डबड्यावानी तोंड आहे का असं धरून ठाणा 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 जमिनी वापटेन, कळलं
होय.
तरी बी चपटच राहीन, आधीच चपट आहे चपट्या तोंडाच्या.
का? हा कसलं तोंड आहे का?
बस
अरे तू जाऊ दे, काय बोलायचं याला? हा
समजलं का? गेलं का डोक्यात काय? का परत तेच करायचंय उद्या परवा? हा
नाही आता नाही त्रास.
दिसशील का परत इथं? हा हे बघ, परत हिच्या माग पुढे जरी फिरताना गावला, या रोडनी जरी हिंडताना सापडला ना तू, तुझ्या ढुंगणाला रॉकेट बांधून वर आकाशात सोडून देईन.
नाही.
फट्याव डायरेक्ट मंगळ ग्रहावरच पेपरातच बातमी येईन, मंगळ ग्रहावर प्राणी सापडला विचित्र तोंडाचा.
नाही आता नाही जात.
कळलं का?
रॉकेट बी बांधायची गरज नाही, त्याला शेंडी लागला हो त्याच्या.
नाही आता नाही जात.
<laughs> ती पुरायची नाही तिथं जाईपर्यंत, कळलं का? हे चल निघ. परत इथे इकडे फिरताना दिसायला पाहिजे तू. यायच्या शेंडीवाले. हा
ते कसले लोक येतात तिथं रानात ते बी.
तोंड नाही बघितलं ना, आला माझ्यावर प्रेम करायला.
आणि इकडनं जात नको जाऊ काय कॉलेजला,
अहो पण हे जवळ पडतं ना वहिनी, हा रस्ता जवळ पडतो.
ते माणसं राहत नाही कोणी, ते असले पोरं तुझ्या मागे लागतात, मग काय करायचं? आम्ही नसतो आलो तर मग
जाऊ दे, चल जा तू आता घरी जा.
जा आता. चला बाबा.